शेतात बसायला जायचा आणि दांड लावला आणि लगेच झोपला.
होय का? हां बघा की इकडं.
पप्पा तर लगेच फोन आला.
हां इकडं बघा की. हाय हॅलो नमस्कार.
हाय
हां हाय कर ना सगळ्यांना.
हाय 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 हाय.
हॅलो नमस्कार. नमस्कार कसं करायचं? हात जोडून हात जोडून.
नमस्कार नमस्कार.
हां आमच्या ब्लॉगमध्ये
आमच्या वानमध्ये सगळ्यांचं थोडंसं सौदत
सगळ्यांचं खूप खूप स्वागत. हां, आपलं खरबूज न्यायला आलंच कर माणसं. तर बघा असल्या लहान साईज जी होती ती घेतलेली नाही त्या व्यापाऱ्यांनी, तर ती मागं ठेवले माल. दिवसभर नर्सरीचं काम चालू होतं, त्यामुळे दिवसभर मी काही इकडे आलेच नाही. तर बघा चालू आहे शेवटच्या टप्प्यात, थोडंसं राहिलंय त्यांचं व्हायचं. अशा प्रकारचा माल त्यांनी नेला. ए इकडे पिलू पिलू इकडे चल चल चल, तिकडे कुठे चाललाय आता? आता खाली जायचं आपल्याला. खाली ज्वारी कसली आली आपली बघ की ज्वारी. हो कणस लागले ज्वारीला. ओके इकडे बघ की. तर बघा ज्वारी अशी आली आहे. ज्वारीला जास्त म्हणजे उशीर झाला होता पेरणीसाठी, त्यामुळे आणखी हुरडा पण नाही. आताशी फुलामध्ये आली आहे. तर उशीर झाल्यामुळं उशिराच येणार. तर बघा तरी पण छान आली आहे ज्वारी. नानांनी पाणी वगैरे देऊन चांगलं आणलं आहे तरी त्याला. तर बघा मस्त भाकरीचं झाड आहे, तर छान ज्वारी आली आहे. तुमच्या रानात इथं
हे तिथली तिथ
ज्वारीची कणसं, याला काय म्हणायचं?
गाडीची चमची
हा कसली छान छान ज्वारी आली. शिव दाखव रे आम्हाला कुठं कुठं ज्वारी आहे तुमची.
होता
ओयो लई ज्वारी आली गडे तुमची छान छान.
हे तर आता इथला तर
हा कसली छान छान कणसं आले आहेत. ह्याला काय येते रे नंतर शिव?
हे यारी
ज्वारी. हा ज्वारीचं काय करायचं?
यारी नाही घातली.
भाकरी. हा ज्वारीच्या भाकरी. चल लवकर.
तू खाली जा.
हा
अगं
<laughs> अडकला.
नाही.
हा बरं ये. लय घसरगुंडी खेळ वाटाली का रे? लय छान घसरगुंडी आहे गडे तुमची. चला आता इथून मधून चला, आता जाऊ तिकडं आपण. आता चल इकडं जाऊया की, चल इकडं.
पुढे थांब नाही तिथं.
आता मी चालले बरं का, तू इथंच, तुला इथं सोडणार आहे मग. ती डोंगरातली प्राणी येऊ दे तुला खायला मग. चला लवकर.
मी ते माझ्या तर नाही.
हम्म
हे हे लय पिवळा आहे. तुझ्या हाताला राहू दे, मी देतो मोठं. चल मम्मी चल.
चल. तर बघा नर्सरीतलं काम झाल्यानंतर आलं होतं, तर प्लॉट पूर्ण काढून झाला होता यांचा. आणि म्हणजे गोळा करायचं थोडंसं राहिलेलं होतं. बघा दिसत असेल सूर्य खाली चाललेला होता. अयो नको येऊ बाबा, येऊ ए नको येऊ,
दापुरा तू
अरे नको येऊ.
चल.
हा आयो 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 लय छान. हा आहे कलिंगडचा प्लॉट बाहुबली. तर एक महिना होऊन गेला बघायला, एक महिना झाला असेल आणि पूर्ण सेटिंगमध्ये आहे प्लॉट. चांगल्या प्रकारे सेटिंग चालू आहे याची आणि मस्त बघा. तर या कडेच्या ओळीला जरा गाडी गेली होती, त्यामुळे थोडंसं इथं झालं होतं, पण मस्त एक नंबर प्लॉट आला आहे. पानं वगैरे बघा, पानांची साईज वगैरे. तर छान तीन प्लॉट खरबुजाचे होते, ते गेले आज, तिसरा पण गेला. आणि आता जातोय घरी, घरी जायचे घरी जायचं त्यामुळं खाली चालू आहे, वरतीच्या शेतातून खाली चालू आहे. आणि शिव बघा मस्त पुढे पळतोय. एक नंबरचा प्लॉट होता त्याच्यातलं तर संपूर्ण संपलं खरबूज. आणि वरचे दोन प्लॉट आहेत त्याच्यातले पाठीमागचा राहिलेला माल वगैरे आहे तो पिकेल तसा तसा मग धाराशिवला पाठवतो आम्ही. शिवला बघा शेतीची खूप आवड आहे, त्यासाठी मग खरबूज प्लॉट काढायला चालू होता सकाळी, तेव्हा तिकडंच होता तो दिवसभर. नंतर दुपारी थोडा वेळ झोपला होता. नंतर मग मी त्याला थोडा वेळ मी पण गेले होते पाहण्यासाठी, मग तिथून आता घरी चाललो आहे मी. तर बघा आत्याने थोडेसे खरबूज घेतले होते घरी. आई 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 तर बघा घरी आल्यानंतर शिवला काहीतरी करमणूक लागते सारखं काही ना काही. मग त्याला गाणे लावले होते तर बघा मस्त नाचतो. त्याला खूप आवड आहे नाचायची. गाणे लागले की अंग हालतं त्याचं आपोआपच. आणि हे त्याचे गोड गोड आठवणी मी टिपण्याचा प्रयत्न केला आहे. खूप कौतुक वाटतं जेव्हा आपले मुलं आणि आत्या पण बसल्या होत्या, मग नातवाचं कौतुक त्या पण पाहत होत्या. मग आम्ही दोघं बघत होतो तर खूप छानच होत होतं. असं बाहेर वगैरे नाही करत, पण घरी असतो तेव्हा मग टी व्हीला टी व्हीला किंवा मोबाईलला वगैरे लावलं की तो खूप छान हे करतो, नाचण्याचा प्रयत्न करतो. तर पहा त्याचा डान्स तुम्हाला कसं वाटतं ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आवाज मी कट केलेला आहे कारण नंतर त्याला कॉपीराईट वगैरे येईल त्यामुळे. तर बघा छान आम्हाला करमणूक करतो तो आणि मस्त त्याच्या गोड गोड आठवणी या व्हिडिओमार्फत टिपण्याचा माझा प्रयत्न असतो. सतत काही ना काही लहान मुलं जे असतात ती असं शांत बसत नाहीत, क्वचित एखादी असतील पण काही ना काही सतत करण्याची शिव तर खूप धडपड असते. मग काय पण असेल, घरातली खेळणी खेळणं असो किंवा काय करणं असो, का मला कामात मदत पण करतो. आणखी तीन वर्ष पण नाही झालेली त्याला, पण खूप छान हे करतो, मला पण हेल्प करतो कामामध्ये किंवा असं आगाऊपणा पण करतो, पण बाकीच्या पण गोष्टीमध्ये छान रिस्पॉन्स देतो. नंतर बघा छान मस्त नाचत होता आणि आजी आणि शिवची आजी आणि मी तर पाहन मस्त पाहत होतो आणि गोल गिरक्या घेत मस्त नाचत होता तो. तुम्हाला कसा वाटला हा शिवचा व्हिडिओ, शिवचा डान्स, ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शिवचे असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशा छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.